लाखो शेतकरी आंदोलक हे नागपूरला जमायला सुरुवात झालेली आहे. काही बच्चू भाऊंसोबत आहेत, काही वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून नागपूरमध्ये पोहोचत आहेत. मुख्यमंत्री आणि सरकार घाबरलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री यांनी बच्चू कडू यांच्यासोबत फेस टाईमवर अर्थात व्हिडिओ कॉलवर चर्चा केलेली आहे. त्या चर्चेमधलं संभाषण आणि बच्चू भाऊंनी सरकारला दिलेला अल्टिमेटम यावर आपण बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता थोड्या वेळापूर्वी बच्चू भाऊशी फोनवर बोलणं झालं. त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये आणि मुख्यमंत्र्यांशी काय बातचीत झाली ती माझ्यापर्यंत शेअर केलेली आहे, मी तुमच्यापर्यंत पाठवतोय. अर्थात आपण अपडेट जाणून घेतो आहोत. प्रचंड प्रचंड असा रिस्पॉन्स, प्रतिसाद शेतकऱ्यांचा मिळतो आहे. आपल्याला माहिती आहे, शेतकऱ्यावर अन्याय करण्याची एकही संधी हे सरकार सोडत नव्हतं आणि त्याच्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे आणि त्याच्यातला जो संताप आहे, तो असंतोष आहे, तो आता बाहेर निघतो आहे आणि तोच या संख्येच्या रूपाने तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतो आहे. दुसरं म्हणजे काय की आयफोन जो आहे ना, ऍपलचा फोन आयफोन, त्याच्यामध्ये फेस टाइम नावाची एक सुविधा आहे फोनवर बोलायची, जो की रेकॉर्ड करता येत नाही, ते संभाषण दोघांमध्येच राहतं. तर अशा पद्धतीच्या फेस टाइमवर माननीय मुख्यमंत्र्यांनी बच्चू भाऊ कडू यांच्यासोबत संभाषण केलेलं आहे आणि तो जो वार्तालाप झाला तो असा आहे की तुम्ही बैठकीला या. त्यावेळेस बच्चू भाऊंनी सांगितलं की आम्ही बैठकीला यायचं, मग इथं आंदोलनाचं नेतृत्व कुणी करायचं, हा एक मुद्दा झाला. त्यानंतर ते म्हटले आपण बैठकीमध्ये गोष्टी मार्गी लावू. त्यावेळेस बच्चू भाऊंनी सांगितलं की रायगडपासून मी आंदोलनाला सुरुवात केली, मोजरीला मी सात आठ दिवस उपाशी राहिलो, त्याच्यानंतर तुमच्यासोबत सात आठ बैठका झाल्या, तुमच्या अनेक आमचे आंदोलन मोर्चे झाले, उपोषण झाले, त्याच्यावर तुम्ही काय केलं? निव्वळ सगळ्या चर्चा तुम्ही वांझोट्या घडून आणलेल्या आहेत, त्याच्यामुळे आता तुमच्यासोबत आम्हाला चर्चा करायची नाही, अशी भूमिका बच्चू भाऊंनी घेतलेली आहे. मग बच्चू भाऊच्या सोबतचे सगळे नेते असतील त्यांची सुद्धा हीच भूमिका आहे आणि बच्चू भाऊंनी त्यांना फेस टाइमच्या माध्यमातून ए आणि बी अशा दोन भागामध्ये आमच्या मागण्या आणि त्याचं गांभीर्य सांगितलेलं आहे. आता ते ए आणि बी हे जे दोन भागामध्ये ज्या विभागण्या केल्यात, आता थोड्या वेळात मी बच्चू भाऊंना जॉईन होतोय. त्याच्यानंतर आपण त्यांची जी मुलाखत करू त्या मुलाखतीमध्ये त्यांना ए ए मध्ये कुठल्या मागण्या आहेत, बी मध्ये कुठल्या मागण्या आहेत ते आपण सांगूयात, म्हणजे त्यांना आपण विचारूयात. आणि सरकारसोबतची जी आजची मीटिंग झालेली आहे व्हिडिओ कॉलवर ती फेल गेलेली आहे, आपण ती धुडकारलेली आहे बच्चू भाऊंनी आणि सरकारला सांगितलंय की चार ते पाच वाजेपर्यंतचा टाइम तुमच्यापर्यंत आहे आणि पाच वाजेपर्यंत शांततेच्या मार्गानं ज्या पद्धतीने आम्हाला परवानगी मिळाली त्या पद्धतीने आम्हाला आमचं आंदोलन करू द्यावं. पाच वाजेपर्यंत सरकारनं जर कर्जमाफी आणि इतर मागण्यांसंदर्भात विचार विनिमय करून शासन निर्णय दिला नाही तर आम्ही लाखो आंदोलक हे मुख्यमंत्र्यांच्या रामगिरी निवासस्थानी जाणार आहोत आणि त्या ठिकाणी थांबणार आहोत. मग कायदा सुव्यवस्थाचा प्रश्न निर्माण झाला ती सरकारची जबाबदारी आणि नागपूरमधल्या नागरिकांचे हाल झाले काय किंवा काय झालं काय ती जबाबदारी त्यांची आहे. आणि बच्चू भाऊंनी जे आवाहन केलेलं आहे की हा आंदोलनाचा महत्वाचा टप्पा आहे, आता शासनाचं शासनानं पुण्याचं काम केलं पाहिजे आणि याशिवाय दुसरी योग्य वेळ शासनासाठी कुठलीही नाहीये. त्यामुळे आता या योग्य वेळेचं सरकारनं केलं पाहिजे. त्यानंतर महत्वाचा मुद्दा म्हणजे काय, काही लोक पावसामुळे घरी थांबतायत, तर या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा पाऊस नाहीये. आणि तसे अर्थानं अरे पावसामध्ये राबराब राबणारा, आपल्या घामाचा सुगंध या मातीला बहाल करणारा आपला शेतकरी राजा आहे, तो पावसाला डरणार नाही. तसंही ऊन वारा पाऊस धारा कधी ना आम्हा शिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, अभिनय तो कभी नाही. अशा पद्धतीनं आता लढायचंय, भिडायचंय, निर्णायक टप्पा आहे. पुढची अपडेट लवकरच देतो. शेती माती संस्कृतीसाठी कर्जमाफीच्या आंदोलनाच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनल फॉलो करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा, म्हणजे आता मी तुम्हाला जे अपडेट देतो त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि दुसरा मुद्दा म्हणजे थोड्याच वेळात आता बच्चू कडूंची मुलाखत आपल्या चॅनलवर मी घेतो आहे. थांबतो, धन्यवाद.